सकाळी उठल्याबरोबरच rajma भिजत घातलेला होता. आज rajma खाण्याची खूप इच्छा झालेली होती, तर गरम पाण्यातच rajma भिजत घातलेला आहे. rajma मला भाताबरोबर खूप आवडतो. तर भिजलेला rajma भिजलेला आहे पूर्ण दुपारीपर्यंत. तर मी आता त्याच्यासाठी कांदा टोमॅटो घेतलेला आहे. कांदा टोमॅटो मी छान चॉपरमध्ये छान चॉप करून घेणार आहे. rajma थोडा पचायला जड असतो, पण न्यूट्रिशननी इतकाच भरपूर असतो. त्याच्यामध्ये जे आयर्न असतं किंवा त्यामध्ये जे व्हिटॅमिन्स जे भेटतात बाकीचे, तर ते खूप विपुल प्रमाणात असतात. इवन प्रोटीन्स पण भरपूर प्रमाणात असतात. तर rajma आणि भात खाल्लं तर फुल म्हणजे तुमचा एक डाएट कंप्लीट मील होऊन जातं. तर मला पहिल्यापासूनच rajma खूप आवडतो, म्हणून मग आता rajma सकाळी भिजत घातलेला होता. तर आता मी आता दुपारच्या वेळेला हे बनवायला घेत आहे, बाराची वेळ आहे तर. तर मी आता ह्याच्यासाठी कांदा टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे आणि लसूणही बारीक करून घेतलेला आहे. जास्त खूप मसाला नाही घालत मी, कमी मसाल्यामध्ये पण खूप चांगला टेस्टी आणि हेल्दी असा. आणि भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर पण घालते त्यामध्ये, जेणेकरून तो पचायला थोडा हलका होऊन जाईल. सो आता मी कां कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर चॉप करून घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. कधीही तेल जर कडकडीत तापलं तरच तुमची फोडणी छान होते. बघा, मोहरी तडतडायला लागलेली आहे पटकन टाकल्या क्षणी, म्हणजे तुमचं तेल खूप चांगलं तापलेलं आहे. तर आता यामध्ये मी चॉप केलेलं लसूण टाकलेला आहे. तर लसूणही चांगला खमंग भाजून घेते मी. आणि आता ह्याच्या मी जी बारीक को चिरून घेतलेली जी कोथिंबीर होती ती पण टाकलेली आहे. कोथिंबीरची फोडणी ही चवीला जितका पण कढीपत्त्याची चव लागते तशीच कोथिंबीरची फोडणी पण तुम्ही देठासकट जर कोथिंबीर असेल ती टाकली तर खूप छान चव येते. त्याचबरोबर माझ्या लाडक्या चॉपरमधून फाईन चॉप केलेले मी कांदा टोमॅटो टाकलेले आहेत आणि हे चांगले मी परतून छान घेते. शिवाय आता आले लसूण पेस्टही मी बनवून घेतलेली आहे, ती आले लसूण पेस्टही मी त्यात टाकणार आहे. तर rajma कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि rajma chawal म्हणजे इं इंडियामध्ये सगळीकडे जवळजवळ खाल्ला जातो rajma chawal. तर तुम्ही तुम्हाला पण आवडतो का rajma chawal नक्की सांगा. तर अशा तऱ्हे तऱ्हेनं आपलं कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर आता मी यामध्ये पुढे टाकणार आहे आले लसूणची पेस्ट. आले लसूणची पेस्ट पण मी छान परतून घेते. अजून मी कोथिंबीर थोडी ॲड करत आहे. ओके, मी जी आधी पहिली देठांची होती ती मी फोडणीमध्ये टाकलेली होती, आता मी वरून जी टाकते ती पानांची आहे. तर आता माझा rajma भिजलेला आहे, पण इतका खूप भिजलेला नाही जितका ओव्हरनाईट सोक केल्यानंतर भिजतो. सो मी आता तो जो rajma आहे तो यामध्ये टाकणार आहे. आणि राज लवकर शिजण्यासाठी मी आता या याला काय करणार आहे तर भरपूर वेळ मी याला परतवणार आहे. जी काही मी फोडणी केलेली आहे कांदा टोमॅटो कोथिंबीर जिरे मोहरी, त्याच्यावरती मी भरपूर वेळ त्याला rajma परतून घेणार आहे, जेणेकरून तो चांगला सॉफ्ट होईल आणि लवकर कुक होईल. नाहीतर मला जेवायलाही वेळ होईल आणि मी आता तेवढी वेट नाही करू शकत, सो मी आता लवकर त्याला चांगला परतून घेते. म्हणजे पाच सहा शिट्ट्या झाल्या की चांगला छान तो मस्त असा मऊ असा छान शिजला ना तर खूप छान चव उतरते आणि त्याचा जो सार जो बनतो तो तर वा वा मला खूपच आवडतो. तर मी आता घेतलेला हा छान परतून घेतलेला आहे. यामधून मी आता वरतून बघा चांगला परतलेला आहे. याच्यामध्ये आता लसूण सॉरी लाल तिखट, हळद, मीठ सर्व टाकणार आहे. म्हणजे जे आता नेहमी टाकते की खूप बाकीचे काही मसाले मी वरून टाकणार नाही, कुठलंही वाटण टाकणार नाही आहे. हळद, मीठ आणि जो आमचा का कोल्हापुरी कांदा मसा कांदा टोमॅ कांदा मसाला असतो तो, ओके, कांदा खोबऱ्याचा जो मसाला असतो तो टाकते. आमचा मसालाच इतका पूर्ण असतो ना की त्यामध्ये तुम्हाला खूप दुसऱ्या इतर काही मसाला टाकण्याची खरंच गरज पडत नाही. आणि वर्षभराचा असतो ना तर वर्षभर खूप छान ताजा राहतो. आता मी त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेते आहे. पाणी टाकल्यानंतर बघा आताच तुम्हाला रस आणि रंग बघा मस्त दिसतो, खूप टेम्पटिंग आहे हे. आणि हे कधी एकदा शिजते आता याची मी वाट बघत आहे. आणि खूप इच्छा झाली होती rajma chawal खायची. सो आधी नाहीतर मी कधी पण रात्री ओव्हरनाईट सोक करते सर्व, पण आज अचानकच केलं, त्यामुळे मी हे आता मी सकाळी सोक करून तरी पण आता शिजवून घेणार आहे. तर आता कुकर लावून दिलेला आहे आणि हा माझा प्रिय कुकर मला लवकरात लवकर rajma शिजवून देईल अशी अपेक्षा करते. तर आता ह्यावरती मी एक पाच सहा शिट्ट्या काढून घेणार आहे आणि त्यानंतर माझा rajma आता रेडी आहे. तर भात पण मी आधी बनवून ठेवलेला आहे. तर चला या rajma chawal खायला. कोणाकोणाला कमेंटमध्ये आव सांगा नक्की rajma chawal खायला आवडते. अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.